शिंदे गटानं केलेल्या मागणीमुळे भाजप चांगलीच कोंडीत सापडण्याची चिन्ह आहेत. नेमकं काय घडतंय तेच आपण पाहणार आहोत. आरक्षणाच्या अडथळ्यामुळे रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अखेर दिवाळीच्या दरम्यान होण्याची शक्यता आहे. त्याआधीच सर्व पक्षांनी रणधुमाळीसाठी सज्जता सुरू केली आहे. विधानसभेतील महायुतीच्या यशानंतर महाविकास आघाडी डबघाईला आली असली तरी आता खरी धामधूम सत्ताधाऱ्यातच पाहायला मिळतीये. कारण सत्ता हातात असली तरी महत्त्वाचं युद्ध अजून बाकी आहे, मुंबई महापालिकेचं. मुंबई महापालिका म्हणजे आशियातील सर्वात श्रीमंत महापालिका. इथे सत्ता मिळवणं म्हणजे केवळ प्रतिष्ठेचा प्रश्न नाही, तर 2029च्या दृष्टीनं राजकीय पायाभूत भक्कमपणा सिद्ध करणं आहे. आणि म्हणूनच भाजप आणि शिंदे सेना या दोन्ही घटक पक्षांनी गनिमी कावा आखायला सुरुवात केली आहे. 2017मध्ये शिवसेना आणि भाजपनं स्वबळावर लढत 84 आणि 82 जागा मिळवल्या. त्यावेळी दोघेही राज्यात सत्तेत होते, पण महापालिकेवर झेंडा फडकवण्यात यश शिवसेनेचं झालं. त्यानंतर 2022 मध्ये शिवसेनेत उभी फूट पडली आणि मुंबईतील अनेक माजी नगरसेवक शिंदेंच्या गोटात गेले. आज शिंदे सेना 107 माजी नगरसेवकांना आपल्या गोटात घेऊन पुन्हा बाजी मारण्याच्या तयारीत आहे. त्यामुळेच शिंदे सेनेनं भाजपकडे थेट 120 जागांची मागणी केली आहे, म्हणजे जवळपास अर्धी महापालिका. भाजपच्या गोटात मात्र आता चलबिचल सुरू आहे, कारण त्यांच्या स्वबळावर मुंबई जिंकण्याच्या स्वप्नाला या मागणीमुळे गडद सावल्या पडू लागल्यात. 2029च्या निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्रात स्वबळावर लढण्याच्या भाजपच्या रणनीतीत मुंबई एक महत्त्वाचा दुवा आहे. पण आजच जर शिंदे सेना इथे मजबूत झाली तर भविष्यात हा दुवा अडथळा ठरू शकतो, हे भाजप जाणते. त्यामुळे आता या युतीमध्ये वादळ निर्माण होण्याची शक्यता आहे. एकीकडे शिंदे गट आक्रमक आहे, तर दुसरीकडे भाजपला वाटतंय जास्त सोडलं तर सत्तेपासून लांब जावं लागेल. एकूणच दिवाळीपूर्वी फटाके बाजारात नाही तर भाजप शिंदे सेना या युतीत वाजण्याची शक्यता अधिक आहे. तेव्हा आगामी काळात काय घडतं, शिंदेंची मागणी भाजप मान्य करणार का आणि मान्य न केल्यास शिंदेंची काय भूमिका असणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.